महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झाल्यानंतर त्यांनी आज पहिल्यांदा पुण्यात निसर्ग कार्यालय येथे शरद पवारांची भेट घेतली. यावेळी पवार यांच्याशी झालेल्या चर्चेत त्यांनी माझ्या पद्धतीने सरकारला माहिती कळवतो असल्याचं पवार यांनी सांगितलं असल्याचे गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. गायकवाड म्हणाले, रविवारी जी घटना घडली ती घडल्यापासून महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते शरद पवार मला सातत्याने फोन करत आहेत, माहिती घेत आहेत. शरद पवार साहेबांनी अनेक कॉल केले होते. सध्याची परिस्थिती योग्य नाही, काळजी घे असं सांगितलं होतं. दोन ते तीन वेळा साहेबांनी फोन केला होता. आज पुण्यामध्ये साहेबांची भेट घेऊन घडलेला सगळा प्रकार सांगितला. माझा जो संशय की मला मारण्याचा कट होत आहे तो देखील सांगितला. चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष असताना दीपक काटे यांच्यासोबत असायचे. दीपक काटे बावनकुळे यांना गॉडफादर मानतात. गृहमंत्र्यांनी लक्ष घालावं अशी माझी अपेक्षा असल्याचे साहेबांना सांगितलं आहे. सध्याची परिस्थिती जी आहे अनेकांवर असे निशाणे साधले जाऊ शकतात अशी माहिती मी पवार साहेबांना दिली. संपूर्ण परिस्थितीवर मी लक्ष ठेवून आहे. संपूर्ण प्रकरणाची माहिती मी घेत आहे. माझ्या पद्धतीने सरकारला माहिती कळवतो असं साहेबांनी सांगितलं. पोलिसांनी सहकार्य केलं नाही म्हणून मी आता पोलीस संरक्षण घेणार नाही असं मी साहेबांना सांगितलं आहे. अनेक मंत्री पोलिसांवर दबाव ठेवून आहेत. दोन दिवसात दीपक काटे यांना सोडून द्या असं अनेक मंत्र्यांनी पोलिसांना सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र T V nine news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.